श्री शिवमहापुराण विद्येश्वर संहिता अध्याय आठवा ब्रह्मदेव आणि केतकी पुष्प यांना शंकरांचा श्राप श्री गणेशाय गणेशायनमा नंदीकेशवत सतकुमारांना म्हणाले महात्मन ब्रह्माजींनी खोटेपणा केला म्हणून भगवान शंकर अतिशय संतप्त झाले होते त्यांनी आपल्या तृतीय नेत्रातून भैरवाला कालभैरवाला प्रकट केले त्याला ब्रह्मदेवांना शिक्षा करण्यास सांगितले त्याने त्याचे पाचवे मस्तक तलवारीने दडावेगळे केले ब्रह्मजी प्राण भयाने व्याकुळ होऊन थरथर कापू लागले भैरवाचे पाय धरून क्षमायाचना करू लागले त्यांची अवस्था पाहून श्रीविष्णू कळवळले ते शंकरांना म्हणाले हे महाप्रभू तुमच्या कृपेनेच ब्रह्मदेवाला हे पाचवे मस्तक प्राप्त झाले होते तुम्ही खूप उदार आहात विदात्यांचा अपराध पोटात घालून त्यांना क्षमा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे शंकरांनी श्रीहरीची विनंती मान्य केली त्यांच्या आज्ञेने भैरवाने ब्रह्मजींना सोडले तेव्हा शिवजी म्हणाले ब्रह्मदेवा तू आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि मी विश्वर आहे हे सिद्ध करण्यासाठी कपट केलेस म्हणून विश्वामध्ये कुणीही तुझी पूजा करणार नाही तुझे मंदिर बांधणार नाही कुणीही तुझ्या प्रित्यर्थ उत्सव करणार नाही तू सत्कार स्थान आणि उत्सव यांना कायमचा वंचित झाला आहेस ती शापवाणी ऐकून ब्रह्मदेवांना आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला त्यांनी भगवान शंकरांची क्षमा मागितली आणि आपले पाचवे मस्तक पुन्हा प्रदान करावे म्हणून विनंती केली तेव्हा महादेव म्हणाले विधात्या दुर्जनांच्या विरोधी वर्तनामुळे सृष्टिकार्यात मोठा अडथळा निर्माण होतो जगाची व्यवस्था विस्कळीत होते अशा वेळी पापीजनांना दंड करावाच लागतो त्यामुळे लोक मर्यादेत वागतात मी तुला पाचवे मस्तक देऊ शकत नाही पण निज कर्माचा पश्चाताप करून तू माझी क्षमा मागितलीस म्हणून तू यज्ञाचा आचार्य होशील आणि तुझे स्मरण केल्याशिवाय कोणताही यज्ञ पूर्ण होणार नाही एवढे वरदान देतो मग भगवान केतकी पुष्पाला उद्देशून म्हणाले दृष्टा तू इथून निघून जा मी तुला माझ्या पूजेत वर्ज्य केले आहे यापुढे मी तुझा कधीही स्वीकार करणार नाही ते ऐकून त्या पुष्पाला अतिशय वाईट वाटले शिवचरणी मस्तक ठेवून ते क्षमा याचना करू लागली मी अज्ञानी आहे तुमच्या दर्शनाने माझे दोष नाहीसे झाले आहे माझ्यावर काहीतरी कृपा करा अशी विनवणी करू लागले तेव्हा शिवजी म्हणाले हे केत की मी तुला कधीही धारण करणार नाही हे अगदी सत्य आहे पण विष्णू आधी देव माझे भक्त आहे ते मात्र तुझा स्वीकार करतील एवढेच सांगतो आद्या आठवा समाप्त श्री शिवाय नमस्तुंभ्यम